नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. swabhiman shodh astivacha ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता शांतनू हा खरं तर प्रयत्न करत असतो, आदिती विरोधात पुरावे गोळा करत असतो आणि शांतनूला आदितीला सुखरूप सोडवायचं असतं आणि हे वचन त्याने पल्लवीला दिलेलं असतं. आणि त्याच वेळेला तो पोलिसांकडे जातो आणि सहनिशा करू लागतो. पोलिसांकडे त्या गोष्टीची चौकशी करत असतो आणि तेवढ्यातच प्रदीप तिकडे जातो आणि प्रदीप विचारू लागतो, मला त्या बाईचा पत्ता हवा आहे, तिने आदितीवरती आरोप केलेले आहेत. पोलिसांना त्यावर डाऊट येतो आणि म्हणतात की सूर्यवंशी घराण्यातली दोन दोन माणसं एकाच बाईचा पत्ता कशी शोधू शकतायत. त्यामुळे पोलिसांना आता डाऊट आल्यामुळे प्रदीप पूर्णपणे गप्प बसलेला आहे आणि प्रदीपने लगेचच मोठ्या काकांना फोन लावलेला आहे. तर इकडे आपल्याला बघायला मिळतं की शांतनूनं शेवटी त्या बाईला शोधलेलंच आहे आणि आता शंतनू रडून त्या बाईला म्हणत असतो की तुम्ही माझ्या आईवरती खोटे आरोप का लावले आहेत. त्यावेळेला ती बाई मोठ्याने बोलते आणि म्हणते, ती तुमची आई आहे हे मला बिलकुलही माहीत नव्हतं. आणि त्यानंतर ती काहीतरी सांगणार तेवढ्यातच एपिसोड संपतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.